आय.एम.एच्या वतीने वॉकेथॉन संपन्न. देगलूर. समाज व राष्ट्राच्या सर्वांगीण विकासात वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर आणि इतर आरोग्य कर्मचाऱ्यांचे कार्य हे अत्यंत महत्त्वपूर्ण असते. रुग्णांना अविरत सेवा देऊन व समाजाला बांधील राहून प्रत्येकाच्या आरोग्याचे संरक्षण व संवर्धन करीत असतात. दरवर्षी डॉक्टर बिधानचंद्र रॉय यांच्या स्मरणार्थ 1 जुलै रोजी राष्ट्रीय डॉक्टर दिन साजरा केला जातो. ते एक प्रसिद्ध डॉक्टर व स्वातंत्र्य सैनिक होते. या दिवसाचे औचित्य साधून देगलूर आय.एम.एच्या वतीने कडून वॉकेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी आयएमएचे अध्यक्ष डॉ सौ मुक्ता विनायक मुंडे, सचिव डॉ सौ पूजा सचिन गायकवाड, कोषाध्यक्ष डॉक्टर सौ गीता रमेश रेखावार यांच्यासह डॉ नंदा ठोंबरे, डॉ रकटे उल्का, डॉक्टर पांढरे संध्या, डॉक्टर भंडारे ज्योत्स्ना, डॉक्टर अश्विनी गौळकर, डॉक्टर नितीन शृंगारे, डॉ उत्तम इंगोले, डॉ अनिल थडके, डॉक्टर आदित्य सलगरकर, डॉक्टर संतोष चिंतलवार, डॉ रमेश रेखावार, डॉक्टर आनंद हाळीकर, डॉक्टर राजेश बच्चेवार.
Doctor Sunil Baluka, doctor Rajkumar Kasture, doctor Santosh Atmilwar, प्रा. डॉक्टर BR. Katurwar, Dnyaneshwar Pabitwar, Kotgire Ganesh, Sunil Polawar, Pradeep Utarwar उपस्थित होते. TAZA HALAAT NEWS BUREAU.
खाली आहे सर.